विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण इयत्ता पहिलीचा डोंगर आणि ससा, ससा आणि डोंगर ही आपल्याला काय बघायची, आपल्याला कथा, गोष्ट ऐकायची आहे. तुम्हाला ऐकायची का गोष्ट? माझ्याबरोबर तुम्ही गोष्ट ऐकणार आणि तुम्हाला गोष्ट सांगावी सुद्धा लागणार आहे, हो ना? अनन्या गोष्ट सांगणार आहे ना बाळा? बरं ठीक आहे. तुम्हाला गोष्ट ऐकायची आहे मग? पण मी गोष्ट थोड्या वेगळ्या पद्धतीने सांगते हा, ठीक आहे? तयार आहे तुम्ही? बघू बरं कोण कोण तयार आहे. अरे समृद्धी तर झोपून तयार आहे का? झोपली का माहिती समृद्धी? अरे बापरे, तुम्ही तयार आहे का सगळे? हा, झोपून तयार आहे. आणि खेतेश्वर काहीतरी उद्योग चालू आहे आपला खेत्याचा. एका जंगलात खूप ससे होते. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा एक ससा इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रासोबत खूप खेळायचा, खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच जंगलाच्या बाजूला एक उंच डोंगर होते. काय होते? जंगलाच्या बाजूला एक उंच डोंगर होते. काय होते? Okay, very good. ससा ससा नेहमी सगळीकडे पाहायचा. ससा नेहमी सगळीकडे पाहायचा.
आणि विचार करायचा आणि विचार करायचा, मला मी हे उंच डोंगर चढू शकेल का? चढू शकेल का? चढू शकेल का? एक दिवस एक दिवस सश्याने डोंगर डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच बरेच अंतर अंतर बरेच अंतर कापून झाले. ससा खूप थकला, खूप थकला. त्याने आराम करायचे ठरवले. बापरा, आमचे ससे खूपच थकले बाबा. अरे बापरे, आमचे ससे ससे आणि ससुले सगळे थकले आणि डोंगर चढून झोपले. आराम करायचं ठरवलं का तुम्ही? बापरे, शर्यत जिंकायची का मग? डोंगर चढायचंय का? बापरे, आमचे ससे खूप थकले बाबा. छान छान, बरं बरं ठीक आहे. आराम करून झाला असेल तर आता उठा तुम्ही. उठले का आमचे ससुले सगळे? अरे बापरे, उठले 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 उठले. अरे वा वा वा, ठीक आहे. आता सश्याला आता सश्याला खूप तहान लागली, खूप तहान लागली. त्याला पाण्याचा खळखळ आवाज ऐकायला आला, ऐकायला आला. कशाचा आवाज ऐकायला आला? बरं बरं बरं. तो आवाजाच्या दिशेने आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा त्याला एक झरा त्याने भरपूर पाणी प्याले. पिले का सशांनी पाणी पिलं का? पोट भरलं का? पोट भरलं का? मग आता तुमचं पोट भरलंय, बरोबर आहे? मग आता सशाने पुढं काय केलं असेल बरं? पुढं काय केलं असेल त्याने? पुढं काय केलं त्याने? ससा पुढं काय केलं असेल सशाने? कुठे चालला ससा? मग डोंगर चढला का तो? डोंगर चढला का तो? मग शेवटी डोंगर ससा चढला. काय झाला ससा डोंगरावर? बघा बरं, शिखरावर पोहोचला का? दोन ससेच पोहोचले नाही आपले, एक ससा जागेवरच आहे. हा शर्यत हारला. ससा डोंगरावर चढला का? ससा डोंगरावर चढला का? एक ससा आपला हारत होता, तो पण पोहोचला. मग शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. पोहोचले का सगळे? बघा ससे, मला हा हा संस्कार ससा आहे ना, तो पोहोचलाच नाही. हा जीवन पण नाही पोहोचला. हे थोडे आळशी ससे आहेत, हे आळशी ससे आहेत आणि हा पण आळशीच दिसतोय. पोहोचला नाही का तुम्ही? चढला का डोंगर? आणि त्याला हा सम्राट सुद्धा पोहोचला नाही. पोहोचले का? आपला खेतेश्वर, खेतेश्वर आराम करत बसलाय. तुला नाही पोहोचायचं का डोंगरावर? मग पोहोचा डोंगरावर, तुरु तुरु पळायला जोरात. आता आता त्याला त्याला डोंगरावरून जंगल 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 खूप सुंदर सुंदर दिसू लागले, सुंदर दिसू लागले. दिसलं का ससेला? छान छान डोंगर दिसलं का तुम्हाला? डोंगर छान दिसलं का? डोंगरावर तुम्ही पोहोचले का? गोष्ट आवडली का? गोष्ट आवडली?
जोरात. गोष्ट आवडली का? गोष्ट आवडली? आवडली गोष्ट? अरे बापरे, कोणाला आवडली नाही बघू आपण. हा, हे बघा, हा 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 झोपाळू ससोबा आहे. हा ससोबा झोपाळू आहे. हा अजून डोंगरापर्यंत पोहोचला नाही. हा आराम करत बसला, अजून त्याला पाणी पण पिला नाही, तो काहीच त्याला दिसलं पण नाही. डोंगरावर पोहोचले का सगळे ससे? मग जंगल कसं दिसले तुम्हाला? जंगल कसं दिसले तुम्हाला? हे बघा, हा एकदम हा ससा कसा आहे? खोडकर ससा आहे. हा कसा आहे? खोडकर ससा आहे. हा कसा ससा आहे? खोडकर. खोडकर ससा दिसला का?